महाविकास आघाडीच्या बैठकीत ठाकरे गटाला झुकतं माप दिल्याचं समोर आलंय. जागा वाटपामध्ये ठाकरे गटाला मोठा भाऊ म्हणून मान देण्यात आलाय. दिल्लीच्या बैठकीमध्ये जागा वाटपाचा अंतिम निर्णय होणार आहे. जागा वाटप कसा असेल याचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
महाविकास आघाडीत शिवसेनाच मोठा भाऊ. जागा वाटपात ठाकरे गटाला झुकतं माप. वंचित आणि स्वाभिमानीला सोबत घेणार. महाविकास आघाडीच्या दिल्लीतील बैठकीत तीनही घटक पक्षांचं एकमत झालंय. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट हाच मोठा भाऊ असेल हे जवळपास निश्चित असून उर्वरित जागांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये समसमान वाटप होण्याची शक्यता आहे. संजय राऊतांनी देखील मविआतील वाद संपले असल्याचं म्हटलंय.
एक साथ रहेंगे, एक साथ चुनाव लड़ेंगे और महाराष्ट्र एक ऐसा राज्य बनेगा जहां ज़्यादा से ज़्यादा सीटें इंडिया गठबंधन के हम चुनकर लेके आएंगे. हमारे में कोई मतभेद नहीं है सीट शेयरिंग में, सभी सीट पर वन टू वन बात हो गई है और लगभग हमारी सबकी सहमति उस पर हो गई है. बोलिए, वो आंकड़ा बाद में आ जाएगा, आंकड़े बाद में लगाएंगे हम.
गेल्या काही दिवसात जागा वाटपातील तिढ्यामुळे मविआत धुसफूस सुरू होती. मात्र दिल्लीतील बैठकीनंतर हा वाद निवळण्याचे संकेत दिसतायत. ठाकरे गटानं तेवीस जागांची मागणी केल्यानंतर काँग्रेसनं नाराजी व्यक्त केली होती. दोन हजार एकोणीसच्या निकालानुसार राष्ट्रवादीला तीन तर काँग्रेसला अवघ्या एका जागेवर विजय मिळाला होता. मात्र काँग्रेसनं पक्षफुटीनंतरची परिस्थिती पाहून जागा वाटप करण्याचा आग्रह धरला. यावर शिवसेनेचा मूळ मतदार आमच्यापासून दूर गेला नाही असा युक्तिवाद संजय राऊतांनी दिल्लीतल्या बैठकीच्या दरम्यान केलाय. राऊतांच्या याच दाव्याचा विचार करताना ठाकरे गटाला झुकतं माप दिल्याचं म्हटलं जात आहे. शिवाय ठाकरे गटाच्या मागणीनुसार वंचितला सोबत घेण्याबाबतही एकमत झाल्याचं राऊतांनी म्हटलंय.
हमारे विस्तार से चर्चा हो गई और ये सभी की ये मान्यता है कि <clears throat> Prakash Ambedkar ji और उनकी वंचित बहुजन आघाड़ी को हम महाविकास आघाड़ी और इंडिया गठबंधन में शामिल कर लेंगे.
त्यामुळे आता वंचितचा महाविकास आघाडीतला मार्ग मोकळा झालाय. सोबतच स्वाभिमानी संघटनेलाही मविआत सामील करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. वंचितसह शेकाप, डावे पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना या पक्षांनाही मविआमध्ये सामावून घेतलं जाईल. वंचितला कोणाच्या कोटातून जागा द्यायच्या याचा निर्णय झालेला नाही. वंचितला एक किंवा दोन जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या कोट्यातून हातकणंगलेतील जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना दिली जाऊ शकते. मात्र बुलढाण्याच्या जागेसाठीही स्वाभिमानी संघटना आग्रही असू शकते.
तर शेकाप आणि डाव्या पक्षांना लोकसभेत जागा न देता विधानसभा किंवा विधान परिषदेमध्ये सहकार्य केलं जाईल. जागा वाटपावरून महाविकास आघाडीतील घटक पक्षांचं एकमत झालंय. मात्र जागा वाटपाचा अंतिम निर्णय दिल्लीतील बैठकीनंतर घेतला जाणार आहे. आता उद्धव ठाकरे, शरद पवार आणि सोनिया गांधी यांच्या बैठकीत अंतिम निर्णय काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.